नमस्कार मंडळी, आज आपण मेथीची भाजी बनवूया. मेथीची भाजी ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी बरोबर खूप छान लागते. ही खूप छान टेस्टी लागते आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये खूप चांगलीही लागते. बघा, तर आपण इथे मेथी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आधी तेलामध्ये मी लसूण सोडला आहे. चांगला लसूण थोडासा लालसर झाला की आपल्याला यात कांदाही ॲड करायचा आहे. कांदा ॲड केले की आपल्याला हिरव्या मिरच्या थोड्याशा ॲड करून परतून घ्यायचं आहे. ही मी मुगाची डाळ घेतलेली आहे. मी ही मुगाची डाळ भिजवलेली आहे. एक दोन तास पूर्वी मी भिजवून ठेवलेली आहे. बघा, हे सगळं परतल्यानंतर आपल्या यात चवीप्रमाणे मीठही ॲड करायचं आहे. आता हे आपल्याला यात मेथीची भाजी टाकायची आहे. मेथीची भाजी ही शिजल्यानंतर खूप कमी कमी होते. आता आपल्याला खूप जास्त दिसते कढईमध्ये. आता कढई माझी थोडीशी हालते खूप. <laughs> बघा, या प्रकारे आपल्याला मेथीची भाजी खाली वर करायची आहे, जेणेकरून आपला सगळा जो मसाला जो आहे, हिरवी मिरची, लसूण, कांदा किंवा डाळ इक्वली सगळीकडे मेथीच्या भाजीला लागला पाहिजे. माझी कढई फारच हालते आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी शिजली की खूप कमी होते. बघा, मेथीची भाजी ही खूप टेस्टी लागते, खूप म्हणजे खूप. आणि आमच्या घरामध्ये तर मेथीची भाजी सर्वांनाच आवडते आणि सगळ्यांचीच आवडती ही मेथीची भाजी आहे की खूप छान झालेली आहे, इतकी छान झालेली आहे. तुम्ही घरी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर, सबस्क्राईब करायला.